जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे महाराज यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी संगमनेरमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार अमोल खताळ, आचार्य तुषार भोसले व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कालपासून माजी आमदारांनी एक व्हिडिओ फोटो व्हायरल केलाय का संग्राम बापू हरिभक्तपरायण संग्राम बापू पाकिट घेतात. आता तुम्हाला जोऱ्याचंच उदाहरण सांगतो. जोऱ्यामध्ये ज्यावेळेस कीर्तन झालं त्यावेळेस आम्ही महाराजांना विचारलं, महाराज पाकिट किती भरू? महाराजांनी फक्त एवढंच सांगितलं का फक्त माझा जाण्या येण्याचा खर्च द्या, मी फक्त धर्मप्रसार करतोय. आणि हे असे आपल्या हिंदू धर्माचा महाराजांवर असे आरोप करून अपमान करताय, तर हा हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारीवर झालेला हल्ला नाहीये, हा हल्ला संपूर्ण हिंदू धर्मावर झालेला आहे. हा अपमान आपल्या हिंदू धर्माच्या अभिमान असणाऱ्या वारकरी संप्रदायावर झालेला आहे. तर याचा आपण सर्वजणांनी निषेध केला पाहिजे.
घुलेवाडी गावामध्ये वारकरी संप्रदायाचे अर्धायू आणि हिंदू धर्म प्रसाराचे मोठे आपला हिंदूचा आधारस्तंभ हरिभक्तीपरायण संग्राम महाराज यांच्यावर जो काही प्राणघातक हल्ला झाला त्याचा मी प्रथम या ठिकाणी निषेध करतो. मित्रांनो, हा धर्म, हा देश, आपलं राज्य जे चाललंय ते फक्त धर्मावर आणि हे जे काही ऋषीमुनींचा आशीर्वाद आहे, साधू संतांचा आशीर्वाद आहे, याच्यावर हे चाललेलं आहे. आणि या पिलावळीला मी सांगू इच्छितो, आठ महिन्यापूर्वी तुमचा जो पराभव झालाय हा वारकरी संप्रदायानं आणि वारकरी संप्रदायाची एकजूट होती आणि त्यांच्या आशीर्वादानं हा त्यांचा पराभव झालाय, म्हणून त्यांना हे खपत नाही. ते प्रत्येक ठिकाणी जाऊन ज्या ठिकाणी कीर्तन वगैरे असतात, स्वतः काय करतात, कीर्तनामध्ये गेल्यानंतर यांचं स्वतःचं राजकारण करतात आणि दुसऱ्याला काहीतरी सांगतात. आणि वारकरी संप्रदायाचा कोणता नियम हे पाळतात? मागच्या वर्षी आमच्या चिंचोली गुरवला आले, खुशाल तुम्हाला सांगतो, त्या नारदाच्या गादीवर बूट चप्पल घालून महाराजांना हार घालतात. म्हणजे कोणताही पावित्र्य हे हिंदू धर्माचं पाळत नाही. ही पिलावळीला हा जो काही त्यांचा अपमान झालेला आहे, हा जो काही त्यांचा चाळीस वर्षाचा त्यांचा ही सत्ता गेलेली आहे, पराभव झालेला आहे, हा त्यांना सहन होईना म्हणून हे केन प्रकारे कोणावर महाराजांवर हे कर, हल्ला कर, कार्यकर्त्यांवर कर, असा हा प्रकार या ठिकाणी चालू आहे.
आपल्या महाराष्ट्रातील साधू संत महंत महाराज हा फक्त हभप संग्राम बापू भंडारेवर झालेला हल्ला नाहीये, तर येथे जमलेला समस्त हिंदूंवर झालेला हल्ला आहे. हा आदरणीय आमदारांवरती झालेला हल्ला आहे. हा आपल्या सर्वसामान्य हिंदूंवर झालेला हल्ला आहे. मी आदरणीय आमदार साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या शिवसेना पक्षाचे स्वर्गीय संस्थापक हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा हिंदूंवर हल्ला होईल तुम्ही विचार करू नका, तुम्हा तुमच्यावर एक बोट उचलेल तर तुम्ही पाच बोट त्यांच्यावर उचला.
आरोप संग्राम महाराज बापू भंडारे पाट यांच्यावर जो हल्ला झाला, या ठिकाणी या घुलेवाडीतील या समाजवादी विचारसरणीचे विचारसरणीचे काही हिजडे हिजडे छक्के आहे काय मग त्यांचे त्या ठिकाणी चालू असतात. त्या दिवशी संग्राम बापूंचं कीर्तन होतं, त्या दिवशी ते कारखान्याचे कर्मचारी होते, चार पाच हिजडे ते गेट समोर येऊन बसले होते. अरे यांना घुलेवाडीत चौकात ग्रामपंचायत समोर चपलानी महिलांनी मारलं. त्यांनी महाराजांना प्रश्न विचारावा, यांची लायकी नाही आहे का महाराजांसमोर बसायची? या लिंगाडूंचा पहिला मी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी आज आपल्या तालुक्याचे माजी लोकप्रतिनिधी ज्यांना आता हंगामी हिंदुत्ववादी होतात, कधी पुरोगामी होतात, कधी पुरोगामींच्या मागे फिरतात, कधी हिंदू हिंदुत्ववादी गणपती रामनवमीच्या वर्गाला वाटण गावात फिरतात. साहेब भाऊ लोकांच्या वर्गाने सुद्धा घेत नाही. लोकांनी लोकांनी काल दही हंडीला यांनी पैसे वाटायचा प्रयत्न केला. यांनी बारीक बारीक पोरांनी यांना सांगितलं, आम्हाला तुमच्या वर्गाने लोक तुम्ही आमच्याकडे घेऊ नको, अशी केविलवाणी अवस्था या ठिकाणी यांची झालेली आहे. आणि आता हे हिंदुत्वाचं आव हे हिंदुत्वाचं आव्हान आणायचा प्रयत्न करतात. अरे हिंदुत्व रक्तात असावं लागत. अरे तुम्ही या ठिकाणी काय आपल्या देवदेवतांना शिव्या देणार त्यांना आव्हान आमच्या छाताडावर सोडा संगमनेरकरांच्या. या ठिकाणी तो इम्रान गडी यालाही आमच्या छाताडावर काय आपल्या हिंदू धर्मावर वाईट वक्त वक्तव्य करणाऱ्या इम्रान गडी यांनी खासदार याला त्याला मतदान पाठिंबा दिला. हा प्रदेश अध्यक्ष असताना हा थोरात हा हिंदुत्वाचा गप्पा मारतो. हा कालचा प्रकार आगामी नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकांसाठी मुसलमानांच्या एका थांब्याचा मिळवण्यासाठी घडलेला आहे. परंतु आता लोकसभेला सुद्धा यांनी असा प्रकार केला होता, फेक नॅरेटिव्ह पसरवला होता संपूर्ण देशात. आम्ही हे भारतीय जनता पार्टी हिंदुत्व संघटना दलित दलित मुस्लिम आदिवासी समाजाच्या विरोधात आहे, हे संविधानाच्या विरोधात आहे. आणि फेक नॅरेटिव्ह हिंदू समाजाने विधानसभेला ओळखलं आणि दोनशे बत्तीस आमदार या ठिकाणी महाराष्ट्रातून हिंदू समाजाने निवडून दिले, याचा आम्हाला अभिमान आहे. या.
धर्माचं काम करताना मी संग्राम बापू भंडारेंना फोन करून माफी मागितली. मला नाही कमीपणा वाटत. महाराज, तुम्ही माझ्या तालुक्यात आले, दुर्दैवाने इथल्या काही समाजकंटकांनी तुमच्याविषयी अपशब्द वापरले, तुमच्यावरती हमला करण्याचा प्रयत्न केला. मला त्याचं दुःख आहे.
मी या तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून पुन्हा आज जाहीर माफी मागतो. आणि मी कालच सांगितलं होतं का मी या कार्यक्रमासाठी संगमनेरचा आमदार म्हणून नाही, तर मी एक हिंदुत्व कार्यकर्ता म्हणून या आज रस्ता रोको आंदोलनासाठी आलोय. ठरवलं असतं तर हजारोनी लाखोनी लोक गोळा करता आले असते, परंतु जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो. रस्ता रोकोसाठीचं ठिकाण सुद्धा बस स्टँड घेतलंय, जेणेकरून आजूबाजूच्या रस्त्यांनी सुद्धा वाहतूक गेली तरी आम्हाला कुठल्याही सामान्य जनतेला त्रास द्यायचा नाही. कारण आमचा जन्म संघर्षातून झालाय, आम्ही आंदोलनातूनच पुढे आलोय. पण आंदोलनातून पुढे येताना आम्ही आंदोलन कधी बी केले असतील तर या मायबाप जनतेच्या प्रश्नासाठी केले, या मायबाप जनतेच्या हितासाठी केले. तुमची दादागिरी दहशत चाळीस वर्षापासून असलेली मोडून काढली, त्याचं दुःख तुम्हाला खूप आहे. हे रोज आम्ही बघतोय, अख्खा महाराष्ट्र बघतोय, पण तुम्हाला ते काही मान्य होत नाही, पसनी पडत नाही. पण त्यांनी काय या तालुक्याचा आमदार बदलणार नाही. परमेश्वर तुम्हाला अशीच दुर्बुद्धी देत राहो अशी परमेश्वरला प्रार्थना करतो आणि पुन्हा एक इशारा देतो. इशारा देणं योग्य नाही. आता काही जणांनी सांगितलं गुन्हे दाखल झाले, त्याच्यावर नाही म्हणे खोटे गुन्हे दाखल झाले. अरे काही जणाची नाही मनाची तर लाज धरा. महाराजांना अपशब्द वापरतांचे व्हिडिओ व्हायरल झाले, गाडी फोडल्याचा व्हिडिओ आला, तरी तुम्ही म्हणता महाराजा गुन्हे दाखल झाले नाही पाहिजे. असं होणार नाही. संगमनेरमध्ये कायद्याचं राज्य आहे. या कायद्याच्या राज्यामध्ये उद्या तुम्हाला हौस असेल, कुमकुमी असेल, तुम्ही प्रयत्न करून बघा, तुम्हाला सुद्धा कायद्याच्या राज्यानुसार कारवाईला सामोरं जावं लागेल. त्यामुळं जे तुमचे पीए बगल बच्चे अजून थोडा माज करताय त्यांना इशारा देतो, मित्रांनो, तुम्ही ज्या आकाच्या ज्या उड्या मारताय ना त्या आकाला या सामान्य जनतेने घरी बसवलंय. त्यामुळे आमच्या जनतेचा, वारकऱ्यांचा नाद करू नका. नाद करायचा असेल तर सहा महिन्यांनी, चार महिन्यांनी होणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची लाडकी पात्रता पुन्हा एकदा आम्ही मोठ्या संख्येने दाखवून देऊ. आता आपल्या सर्वांना आजच्या याच्यासाठी प्रवासातून जात असलेले तुषार महाराज भोसले यांनी सुद्धा आपल्या इथं आज येण्याचं कारण त्यांना सुद्धा धर्माचं काम करताना आज देवाभाऊच्या काळामध्ये असे जर साधू संतांवरती, महाराजांवरती हमले होत असेल तर याचं दुःख असल्यामुळं ते सुद्धा आज आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, निषेध करण्यासाठी संगमनेरात आलेत. मी परवा घडलेल्या दुर्दैवी घटनेचा पुन्हा निषेध व्यक्त करतो आणि संग्राम बापू भंडारे महाराजांची पुन्हा माफी मागतो. महाराज, यापुढे संगमनेरात प्रत्येक वेळेस तुम्हाला बोलवण्यात येईल. बऱ्यापैकी आमच्या ताईंनी सांगितलं आता का लवकरच तुमचा एक कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात संगमनेरमध्ये आयोजित आम्ही करू. त्यावेळेस कोणात हिंमत आहे त्यांनी यावं तिथं, त्यांचा बंदोबस्त आमच्या या लाडक्या बहिणी करतील. आपण सर्वांना विनंती करतो, यापुढे सुद्धा असा प्रयत्न होईल उकसावण्याचा, भांडणाचा, त्यावेळेस संयमाने घ्या. कायद्याचं राज्य आहे. गुन्हे दाखल झाले, पोलिसांना सूचना दिल्या, अटक करा. आज रात्रीपर्यंत अटक होतील, अटक झाली नाही तर त्यांना उत्तर अमोल खताळला द्यायचंय, देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना उत्तर द्यायचंय आणि या सर्व महाराष्ट्रातील साधू संतांना, महाराजांना, वारकरी संप्रदायाला उत्तर द्यायचंय. त्यामुळे मला वाटत नाही आता राहिला नाही अधिकाऱ्यांवर सुद्धा कोणाचा दबाव राहिला नाही पहिल्या काळात सारखा. त्यामुळे अजिबात आपण सर्वांनी निश्चित राहा. आपण सगळ्यांनी निर्णय घेतला होता सकल हिंदू समाजाच्या वतीने रस्ता रोको करायचा, त्याला पाठिंबा देण्यासाठी एक कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून मी इथं उपस्थित राहिलो.
सनातन वैदिक हिंदू धर्म की धर्म की अधर्म का अधर्म का प्राणियों में प्राणियों में विश्व का विश्व का छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आज संगमनेर तालुक्यामध्ये आमचे हरिभक्तीपरायण कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचं परवा कीर्तन होतं आणि त्या कीर्तनामध्ये संगमनेरचे माजी आमदार, काँग्रेस पक्षाचे माजी नेते, माजी याच्यामुळे म्हणालो कारण आता त्यांना काँग्रेस पार्टीत सुद्धा किंमत राहिलेली नाही. अरे पक्षाचा प्रदेशाध्यक्ष राहिलेला माणूस, राज्याचा महसूल मंत्री राहिलेला माणूस, कारखाना, दूध संघ, संस्था या सगळ्याचा मालक समजणारा माणूस आमच्या सर्वसामान्य घरातल्या अमोल भाऊ खताळांनी घरात बसवला, याची लायकी आज महाराष्ट्राला दिली.
आणि म्हणून तो पराभव इतका जिव्हारी लागला, इतका जिव्हारी लागला, कारण काय आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली ही माणसं आहे. यांच्या घरात घराणेशाही, सरंजामशाही, आणि माझ्यासारख्या एका बलाढ्य माणसाला हा सामान्य माणसाचा मुलगा, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा पाडूच कसा काय शकतो, म्हणून अस्वस्थ झाले बाळासाहेब थोरात, अस्वस्थ झाले आहेत. आणि ज्या वेळेला हे तुम्हाला वाटू देऊ नका, हे फक्त संगमनेर पुरता मर्यादित नाही आहे. असं आहे की महाराष्ट्रात आपला पराभव का झाला हे शोधण्याकरता राहुल गांधींनी एका एजन्सीला काम दिलं. त्या एजन्सीने रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये हे आलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या संत शक्तींनी, साधू महंत कीर्तनकारांनी जनतेमध्ये हिंदुत्वाचं जागरण केलं आणि म्हणून तुमचा पराभव झाला. हे ज्या वेळेला राहुल गांधीला कळालं, राहुल गांधींनी या दोन पाच लोकांना जे महाराष्ट्रातले तथाकथित काँग्रेसचे नेते आहेत यांना बंगल्यावर बोलवून झाप झाप झापलं की तुम्ही करता काय आहे. आणि म्हणून त्यांना आता हे काम दिलंय की पुढच्या निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात एकाही कीर्तनकाराची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका, एकाही साधू संताची हिंमत हिंदुत्वावर बोलण्याची होऊ देऊ नका. ही धमकी, हे काम राहुल गांधींनी काँग्रेसच्या नेत्यांना दिलंय आणि ज्या नेत्यांना दिलंय त्या बाळासाहेब थोरातांनी त्यांच्या बगल बच्चांकडनं हे काम तालुक्यामध्ये सुरू केलंय. पण बाळासाहेब थोरात, तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे. इथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसले आणि या हिंदू समाजाची आहे. तुमचा जन्म कोणत्या धर्मात झाला मला ठाऊक नाही, पण तुम्ही इटालियन बाईच्या घरचं खाऊन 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 त्या इटालियन बाईचे पाय धुवून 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 आपल्या स्वतःच्या धर्माशी इतके गद्दार झाला, तुम्हाला नमक हराम हीच पदवी शोभून दिसेल, दुसरी शोभणार नाही. कारण आपल्या नेत्यांसाठी आणि आपल्या राजकारणासाठी जर कोणी धर्माशी गद्दारी करत असेल तर त्याला हिंदू द्रोहीच म्हटलं पाहिजे, त्याच्याहून दुसरा शब्द कोणता असू शकत नाही. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सावध राहायचं आहे. मी काल रात्रीच या महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि हिंदुत्ववादी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलून इथे आलो आहे. त्यांनी सांगितलंय की संगमनेरच्या जनतेला सांगा, देवाभाऊचं राज्य इथे कोणतीही हिंदुत्वाच्या विरोधातली शक्ती एकवटू शकणार नाही आणि त्यांचं चालणार नाही. हिंदुत्वाला जे आडकाठी आणतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केलीच जाईल. इथून पुढच्या काळामध्ये हे संगमनेर त्यांना प्रयोगशाळा करायची आहे आणि जर संगमनेरमध्ये हे यशस्वी झालं तर सगळ्या महाराष्ट्रात करण्याचा काँग्रेस पार्टीचा हा कुटील डाव आहे. हा डाव संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेने ओळखा आणि मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करण्यासाठी इथे आलो आहे की तो डाव तुम्ही परवा हाणून पाडलाय. मी संग्राम बापूशी काल बोललो. संग्राम संग्राम बापूशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की संगमनेरची हिंदुत्ववादी जनता माझ्या भोवती कडं करून उभी राहिली आणि माझ्यापर्यंत कोणाला येऊ सुद्धा दिलं नाही. मी महाराष्ट्राला आवाहन करतो की संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करा आणि त्याचं अनुकरण आपापल्या विधानसभेत, आपापल्या तालुक्यात, आपापल्या गावात करा. आणि काँग्रेस पार्टी किंवा या सगळ्या तथाकथित सेक्युलर म्हणवणाऱ्यांचा जो कुटील डाव आहे की हिंदुत्ववादी कीर्तनकार, प्रवचनकार, साधू महंत यांचे प्रवचन कीर्तन बंद करण्याचा तो डाव आपल्याला उधळून लावायचा आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशी सेक्युलर पिलावळ आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून आता संगमनेरच्या जनतेने अस्सल सोनं निवडलेलं आहे. इथे तांबही चालणार नाही आणि पितळही चालणार नाही.
तांबा पितळ या जनतेने मोडीत काढलाय. इथे आता फक्त आणि फक्त चोवीस कॅरेटचं हिंदुत्ववादी सोनं चालणार आहे. संगमनेरच्या या विराट अशा रास्ता रोकोमध्ये इथली हिंदुत्ववादी जनता सहभागी झाली आहे. आपल्या मदतीला एका हाकेवर अमोल भाऊ खताळांच्या रूपाने भगव्या रंगाचा आमदार रात्रंदिवस उभा आहे. म्हणून असल्या सरंजामशाही आणि घराणेशाहीच्या लोकांची चिंता करू नका. आपण अहोरात्र हिंदुत्वाचा आणि हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्यांसाठी असेच उभे राहा, हीच विनंती या ठिकाणी करतो. पोलीस प्रशासनाकडे सुद्धा मागणी करतो की ज्यांनी कीर्तनामध्ये गोंधळ घालून हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय त्यांची सुद्धा तात्काळ अटक करणं हे तुमचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य चोख बजावा. जर ती अटक झाली नाही तर याच्यापेक्षाही भव्य विराट मोर्चा याच संगमनेर शहरामध्ये निघेल, हे त्यांना सुद्धा या ठिकाणी आवाहन करतो. आणि जमलेल्या सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून या पुढच्या काळामध्ये असा कोणताही प्रकार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सहन केला जाणार नाही, हीच ग्वाही या ठिकाणी देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.